अ, आपण अ, म्हणजे मला इच्छा आहे वाचण्याची, मी वाचू शकते. तर मला फक्त सांगा, आता हा पाच ते सहाचा टायमिंग कसा वाटतोय तुम्हाला? सकाळी मी अकरा ते बाराची सेवा अ, ठरवली आहे. अकरा ते बारा, कारण त्याच्या आधी शक्यतो मला साडेआठ पर्यंत तर नाही जमणार, त्याच्यानंतरही नाही जमणार, दहा ते अकरा पण नाही जमणार, अकरा ते बारा जमेल नक्कीच. अ, त्यामुळे अ, संस्कृतीताई, तुम्हाला वाचण्याची इच्छा आहे, तुम्ही रिक्वेस्ट टू जॉईन करा, म्हणजे तुम्हाला रिक-, मी जॉईन करून घेते आणि मग तुम्ही अध्याय पठण सुरू कराल. ठीक आहे. तर अ, म्हणायचा अर्थ असा की हे जे आपण वाचणार आहोत हे आपण सेवा सामूहिक करणार आहोत. जेव्हा आपण सामूहिक सेवा करतो तेव्हा त्याचे फळ अजून आपल्याला छान मिळतात, सगळ्यांपर्यंत आपल्या आपल्या गोष्टी प-, अ, पोहोचतात. त्यामुळे आज सकाळी दुसरा लाईव्ह झाला, आता हा तिसरा लाईव्ह आहे. त्यामुळे तुम्ही हरकत नाही, कोणताही अध्याय असू दे, काही हरकत नाही. माझ्याकडे हे आहे, हे असलं तरी चालेल, दुसरं असलं तरी चालेल, काही हरकत नाही. आपल्याला पुढचे अध्याय वाचायचे आहेत, त्यामुळे अ, आपल्याला ही सेवा करायची. आता ग्रंथ आपण कोणते कोणते घेणार आहोत, तर स-, संक्षिप्त भागवत माझ्याकडे आहे. ठीक आहे. कोणते कोणते ग्रंथ आपण हे आधी बघून घेऊया आणि त्यानंतर ठरवूया की आपण आप-, कोणती, अ, म्हणजे किती वाजता घ्यायचं. तुम्ही मला आता सांगा की नक्की किती वाजता जमेल. म्हणजे आता कसं आहे, आता बरेच जण अजूनही ऑफिसमध्ये आहेत, बरेच जण पाच ते सहा सुद्धा ऑफिसमध्ये असतात. तर मग रात्री नऊ ते दहा तर जमणार नाही, पण दहा ते अकरा मी ठरवू शकते. म्हणजे रोज दहा ते अकरा ही वेळच तुमच्यासाठी काढून ठेवू शकते. म्हणजे त्या वेळेत आपण लाईव्ह येऊया, युट्यूबवर सुद्धा, अ, इंस्टाग्रामवर सुद्धा, म्हणजे आपल्याला सेवा करण्या-, करायला इझी जाईल. संध्याकाळी सहा ते सात पण मी विचार केला होता, पण सहा ते सात मलाच माझ्या घरातली, अ, जी आहे सेवा वगैरे करायची आहे.
Incoming call from Ninat Sonawani identified by Truecaller.
a, please आता कोणीही कॉल करू नका. मग, अ, का, अ, किती वाजता वेळ, स-, पाच सं-, सकाळची अकरा ते बारा बरोबर आहे का? म्हणजे मला सकाळी अकरा ते बारा बरोबर तेच जमणार आहे, त्यामुळे अकरा ते बारा. आणि त्याचबरोबर, अ, खूप सकाळी तर एकदम सकाळी कोणी अवेलेबल नसेल, जसं की सात ते आठ, सात ते आठ पण नाही जमणार, त्यामुळे पेक्षा अकरा ते बारा एकदम बरोबर आहे. आज बरीच जण होते अकरा ते बारा मध्ये, सकाळी युट्यूबला सुद्धा शंभर लोक होते, त्यामुळे अकरा ते बारा. पण संध्याकाळचा मला थोडा डाऊट येतोय, तरी पण बरेच जण आहेत तिथे बघतायत तरी पण, त्यामुळे पाच ते सहा ही वेळ बरोबर आहे का? दहा ते अकरा घ्यायचं, मला सांगा तुम्ही, दहा ते अकरा घ्यायचं का पाच ते सहा ही वेळ संध्याकाळच्या सेवेसाठी बरोबर आहे? तर आपण ग्रंथ घेऊया बघा, स-, स्वामी चरित्र सारामृत. माझ्याकडे दुसरं सुद्धा स्वामी चरित्र सारामृत आहे, जे अक्कलकोट, अ, अ, ला हे ग्रंथ भेटतं. मी हे ऑनलाईन मागवलं होतं. मी तेव्हा गेले नव्हते अक्कलकोटला, त्यामुळे मी तिथे बघितलं होतं. तुम्हाला हे भेटून जाईल. वरचं कव्हरिंग जरी वेगळं असलं तरी चालेल, पण हे मूळ सारामृत आहे, हे अखंड सारामृत आहे, हे मूळ आहे जे रेग्युलरली आपल्याला अ, आपल्याला जे हे सातशे श्लोकी आहे. सातशे श्लोकी म्हणजे सात छोटं केलेलं आहे आपल्या सोयीसाठी, पण हे जे आहे हे मूळ आहे. ह्यामध्ये अखंड, ह्याला दोन ते तीन तास लागतात वाचायला आणि हे फक्त एक तास लागतो. तर नमस्कार, आपल्याकडे अ, जिथून कुठून आहात बघा. आता एक दादा आहे का, हा दादा आहेत, ते लंडनवरून आहेत. तर स्वामींसाठी तुम्ही तिथूनही आपल्या नामस्मरणासाठी आलायत, तर खूप छान, खूप सुंदर. तर चला, अ, हे ग्रंथ आहे, याचंही आपण पठण करणार आहोत. तर ज्यांना जॉईन व्हायची इच्छा आहे ना त्यांनी प्लीज मला कळवा. म्हणजे कसं आहे की मला, अच्छा, दीपाली ताईंना त्या सकाळीच ऍड व्हायचं होतं, त्यांना झालं नाही ऍड करताना. अं, केलंय आता ऍड. युट्यूबला सुद्धा, अ, आता युट्यूबला ना मला एक ऑप्शन करायला लागणार आहे. अ, पाच ते सहा चालेल, ओके, पाच ते सहा. अ, मी इथे पोल ठेवू का? बघूया मला पोल ठेवता येतो का? इथे आहे का ऑप्शन पोल ठेवण्याचा? पोल ठेवण्याचा ऑप्शन तर दिसत नाहीये. बरं ठीक आहे, बघूया, हरकत नाही, ठीक आहे. अ, युट्यूबलाही मला सांगा की अ,